मित्रांनो नमस्कार. आज आपण आलो आहेत किशोर भाऊ सुधाकर पाटील हिवाळे यांच्या दुकानामध्ये. आणि किशोर भाऊकडे सुरुवातीला एक छोटंसं किराणा दुकान होतं. आज किशोर भाऊ किराणा दुकानाचे होलसेलर व्यापारी आहेतच, प्लस हार्डवेअरचे पण व्यापारी आहेत. आपण किशोर भाऊसोबतच त्यांचा प्रवास कसा झाला विचारू. नमस्कार किशोर भाऊ.
सुरुवातीला माझं छोटं दुकान होतं, मग त्याच्यात कॉम्पिटिशन कमी होतं. पण जसं जसं कॉम्पिटिशन वाढलं तसं तसं थोडं मी माझं थोडंसं हे वाढत गेलो. मेहनत केली, आईवडिलांची साथ, भावाची साथ असल्यामुळं मी ते पुढं वाढू शकलो. मग आता माझ्याकडं होलसेलमध्ये सगळं काही भेटतं.
मग किशोर भाऊ, होलसेलमध्ये सर्व भेटतं, मग हार्डवेअर सुरुवातीला किराणा दुकानदार होतं, मग हार्डवेअर तुम्ही ॲड कसं केलं?
आपल्याकडं त्याच्यात आपल्या किराणा, त्याच्यात आपल्याकडे किराणा आहे. हार्डवेअरचे गिऱ्हाईक येत असल्यामुळे मी हार्डवेअर वाढवलं, इलेक्ट्रिकल वाढवलं, स्टेशनरी आयटम आहेत. अशा भरपूर व्यवस्था, सगळ्या सुविधा आपल्याकडे भेटतात.
किशोर भाऊ, एक खेडेगाव आहे आपलं वाहेगावमध्ये तुम्ही ह्या सगळे काही व्यवस्था करून दिली लोकांना, तुम्हाला सपोर्ट कसा भेटतो?
सपोर्ट चांगला आहे, गिऱ्हाईकांचा सपोर्ट चांगला आहे, घरच्याकडून चांगली सपोर्ट भेटतं, त्याच्यामुळे मी हे सगळं करू शकलो.
आणि जो मधला काळ तुमचा गेला किशोर भाऊ, तुम्ही मधल्या काळामध्ये खूपच वाईट परिस्थिती होती आणि त्या काळातून तुम्ही आज अक्षरशः म्हणजेच फारच आपण बोलू तरुण मुलांना तुम्ही काय आदर्श देऊ शकतात?
त्या तरुण मग मी त्या सुरुवातीला मी जरा वाईट व्यसनाच्या नादी लागलो होतो, मग त्याच्यामुळं जरा मी खचून गेलो. आजारपणात माझे खूप वर्ष वायाला गेले, पैसे वायाला गेले. त्याच्यानंतर मी हे काही सर्व सुधारलं. आणि तरुण मुलांना मी हेच सांगू शकतो का व्यसनापासून दूर राहा, मेहनतीकडे लक्ष द्या.
तरुण मुलांनी उद्योग का करायला पाहिजे? उद्योग म्हटलं तर तुम्ही किराणा दुकानदारी आली, बकरी पालन,
नाही, धंदा कुठला बी असो करायला पाहिजे. तरुण विद्यार्थ्यांनी धंद्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
मग आजचा तरुण जो आहे फारच व्यसनामध्ये आता बिझी झालेला आहे. तरुण मुलांना आईवडील काय सांगतात हे लक्ष देत नाहीत, ते त्यांच्या त्यांच्याच पद्धतीने ते काम करत असतात. मग अशा मुलांना तुम्ही योग्य काय सल्ला देऊ शकता?
नाही, त्यांनी घरचेच ऐकायला पाहिजे, व्यसनापासून दूर राहायला पाहिजे आणि उद्योगधंदा, शेती, शिक्षण व्यतिरिक्त हे धंद्याकडे बी लक्ष दिलं पाहिजे.
किशोर भाऊ, आज <clears throat> सुरुवातीच्या काळामध्ये मी तुमचं दुकान बघितलं होतं, गावामध्ये छोटंसं होतं आणि तेव्हा तुम्ही कपड्याचं दुकान पण चालू केलं होतं. मग तुम्ही त्या बदल का केला?
नाही, ते गाळ आपला तिथलं स्वतःचा नसल्यामुळं, ते भाड्यानं असल्यामुळं ते आपल्याला खाली करून द्यावं लागलं. त्याच्यामुळं ती जागा आपल्याकडे पुरेशी नसल्या कारणानं आपल्याला ती बंद करावं लागली.
मग आज जर बघितलं तर आज तुमच्याकडं कुठल्या कुठल्या गोष्टी तुम्ही अवेलेबल करून दिलेल्या आहेत का ग्रामीण भागातल्या लोकांना?
आपल्याकडं आता फार सुई दोऱ्यापासून तर सर्व स्टेशनरी, मोटर सामान सगळं, इलेक्ट्रिकल, हार्डवेअर सगळं सामान आहे.
मग वाहेगाव, पिंपळगाव, नेवरगाव
वाहेगाव, पिंपळगाव, नेवरगाव, मांजरी हे गाव आपल्याला अटॅच आहे.
आणि मग ह्या गावचे गिराईक पण तुमच्याकडे हार्डवेअरसाठी येतच असतील ना?
हो, येतात.
आज जी तुमची एवढी सुधारणा झाली किशोर भाऊ, आज तुम्ही म्हणजे छोट्याशा दुकानापासून तर आज होलसेलर व्यापारी आहात किराणाचे प्लस हार्डवेअरचे. आजची जी फिलिंग्स आहे त्या फिलिंग्स कशा असतील तुमच्या, कशा आहेत? म्हणजे आज एक
मी धंद्यात सक्सेस झालो, त्याच्यात साईबाबाची कृपा, आई वडील, भाऊ यांचं सगळ्यांचा पाठिंबा असल्यामुळे मी सक्सेस झालो आणि वाईट संगतीपासून दूर झालो, हे महत्त्वाचं आहे. तुम्ही बी मित्राहो, वाईट मित्रापासून दूर राहा, व्यवसायाकडे लक्ष द्या, चांगली मेहनत घ्या. मी मेहनत केली त्याच्यामुळे मी इथपर्यंत आलो. तर सगळे देवाची कृपा, आईवडिलाची कृपा.
किशोर भाऊ, खूप आनंद होतोय आज. जर बघितलं की जेव्हा एक काळ होता किशोर भाऊ तेव्हा दवाखान्यात ॲडमिट होते, अक्षरशः आज त्यांची जी तब्येत दिसते याच्यापेक्षा ते म्हणजे वाळून गेलेले होते, परंतु योगायोग ते आज आपल्यासोबत आहेत. आणि म्हटलं तर किशोर भाऊचा आदर्श हा पूर्ण गावाने घ्यायला पाहिजे, कारण आमच्या वाहेगावचे पहिलवान आखाडा पट्टू म्हणजे त्यांचं कोणी पाठ आतापर्यंत लावू शकले नव्हते. अशातच किशोर भाऊला मधल्या काळात थोडा वाईट व्यसन म्हणजे मित्रांसोबत काही गोष्टी घडल्या, परंतु आज जर बघितलं किशोर भाऊकडं किराणा व्यापारी आहेत प्लस हार्डवेअर आहे आणि आपल्यासोबतच ते आहेत. त्यांना पुढील वाटचालीसाठी आपण शुभेच्छा देऊच. किशोर भाऊ, तुम्ही आता जाता जाता आमच्या फेसबुकवरील फॉलोअर्सला किंवा आपल्या गावकरी गावातल्या मुलांना काय संदेश देऊ शकता?
काहीच नाही मित्र आहोत, धंदा करा व्यवस्थित, व्यवसायाकडे लक्ष द्या, वाईट व्यसनापासून दूर राहा, हीच माझी विनंती.
किशोर भाऊ, तुम्ही मला त्या किराणा दाखवू शकता का थोडा?
हो, बघा ना, हे हार्डवेअर, हे आपलं हार्डवेअर इलेक्ट्रिकल ज्याच्यात सगळं आहे. इकडं पलीकडं आपला किराणा आहे, कोल्ड्रिंक सामान आहे आपल्याकडं, चीज आहे, इकडं किराणा माल आहे, तुम्ही बघू शकता.
बघा मित्रांनो, किशोर भाऊंनी खरोखरच आपल्या खेडेगावामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने जे काही आवश्यक गोष्टी आहेत त्या गावासाठी उपलब्ध करून दिल्यात. किशोर भाऊ, तुमचे धन्यवाद. आणि आपण भेटूया किशोर भाऊ यांच्या वडिलांना, सुधाकर पाटील हिवाळे. तात्या नमस्कार.
नमस्कार.
तात्या, आज किशोर भाऊचं एवढं मोठं दुकान आहे, हे तुमच्याच कृपेने, तुमच्या आशीर्वादाने. तात्या, तुम्ही काय आपल्या गावातल्या मुलांना संदेश देऊ शकता?
मुलांना काय संदेश द्यायचं, धंदे करावे, व्यसन करू नये. हो.
हो.
शिक्षण करावं, नोकऱ्या करावं, <coughs> वाईट व्यसनाकडे जाऊ नये.
तुम्ही एक सांगा तात्या मला, मधल्या काळामध्ये बापूवर जे संकट आलं होतं त्या संकटामध्ये तुम्ही खचून गेले होते, बरोबर आहे की नाही? पण आज जर बघितलं तर बापूने इतकं मोठं काही करून ठेवलंय, तुम्हाला बापूविषयी काय वाटतं आता?
काय नाही, आता त्याची मेहनत आहे, काय आमचं सहकार्य आहे.
हा हा.
हो.
बरोबर.
शेवटी करून घेणारा तोच आहे परमेश्वर.
बरोबर आहे.
ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूयात. आपण भेटलोत बापू. बापू नमस्कार. तात्या नमस्कार तुम्हाला.
नमस्कार, नमस्कार.
तुम्ही आपल्या गावच्या मुलांना तसेच फेसबुकवरील सर्व लोकांना योग्य ते मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचे आभारी आहे. धन्यवाद.